नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीत आपण चमचमीत असा करली माशाचा सार बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय करली माशाचा सार किती छान तयार झालाय बघा. तसेच आज आपण करली माशाचे तुकडे सुद्धा फ्राय करणार आहोत. तुम्ही बघू शकताय करली माशाचे तुकडे किती छान फ्राय झालेत. चला तर बघूया चमचमीत असा सार बनवण्यासाठी आणि तळलेली मच्छी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. चमचमीत असं करली माशाचा सार आणि तळलेला करली मासा बनवण्यासाठी आपण इथे ताजा ताजा करली मासा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय करली फिश किती छान आहे बघा, एकदम मस्त ताजी ताजी अशी आहे, गाबोली भरलेली अशी करली फिश आहे. यामधले अर्ध्या तुकड्यांचा आपण सार बनवणार आहोत आणि अर्धे तुकडे आपण तळणार आहोत. 7 ते 8 करली माशाचे तुकडे आपण सारासाठी घेणार आहोत. गाबोली भरलेले हे जे माशाचे तुकडे आहेत ते आपण सारासाठी घेणार आहोत. सारासाठी घेतलेल्या माशाच्या तुकड्यांना हळद आणि मीठ लावून घेऊया. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचे आहे, 1 चमचा कोकम आगळ घालायचे आहे. सर्व चांगलं माशांच्या तुकड्यांना चोळून घ्यायचे. हळद आणि मीठ लावून झाल्यावर हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. मच्छी फ्राय बनवण्यासाठी आपण इथे 10 ते 12 करली माशाचे तुकडे घेतलेले आहेत. माशांच्या तुकड्यांना चवीनुसार मीठ लावून घ्यायचे. 2 चमचे कोकम आगळ घ्यायचे. इथे तुम्ही चिंच वापरली तरी चालेल. अर्धा चमचा हळद, 2.5 चमचे घरगुती लाल तिखट, 2 चमचे हिरवं वाटण घालायचे, म्हणजेच आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची 2 चमचे आणि सर्व मसाले माशाच्या तुकड्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचे. मसाला लावलेले माशाचे तुकडे आता अर्धा तास झाकून ठेवायचे. मच्छीच्या सारासाठी आपण इथे 10 शंकेश्वरी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत, 6 तिरफळं घेतलेली आहेत, 2 चमचे धणे घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला भिजत ठेवायचे आहे. 15 मिनिटं तरी मिरच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. माशाचं सार बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायला लागेल. त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय, 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 छोटा कांदा चिरून घेतलेला आहे, 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि आपण जे मिरची, धणे आणि तिरफळं भिजत घातलेली आहे ते घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेतलंय आणि वाटण तयार करून घेतलेलं आहे.
माशाचं सार बनवण्यासाठी गॅस चालू करून गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. त्यात अर्धा वाटी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं वाटण घालून घ्यायचंय. मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला तेलावर परतल्यानंतर यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचंय आणि ते पाणी मसाल्यामध्ये घालून घ्यायचंय. तुम्हाला जर अजून मच्छीचं कालवण पाहिजे असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकताय. 6 कोकमाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचंय. माशाच्या तुकड्यांना सुद्धा आपण मीठ लावलेलं आहे, त्यानुसार मीठ घालून घ्यायचंय. सारामध्ये माशाचे तुकडे घालून घ्यायचे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. कढईवर झाकण ठेवून मध्यम आचेवर मच्छीचं सार चांगलं शिजून घ्यायचंय. माशाचं सार गॅसवर ठेवून 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपलं माशाचं सार छान तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय करली माशाचं सार एकदम चमचमीत असं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. करली फिश तळण्यासाठी आपण इथे अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे रवा घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलाय, चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. करली माशाच्या तुकड्यांना मसाला लावून अर्धा तास झालेला आहे. आता आपण ते तळून घेणार आहोत. माशाचे तुकडे रवा आणि तांदळाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित दाबून घ्यायचे. रवा आणि तांदळाचं पीठ लावलेले माशाचे तुकडे आता आपण तळून घेऊया. करली फिश फ्राय करण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलंय. तव्यातलं तेल गरम झाल्यावर त्यात माशाचे तुकडे घालून घ्यायचे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे.
तव्यामध्ये आपण 4 माशाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. 1 मिनिटानंतर मच्छीचे तुकडे पलटी करून घ्यायचे. मच्छीचे तुकडे सर्व बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे. माशांचे तुकड्यांची कडेची जी बाजू असते ती अशा प्रकारे तव्यामध्ये माशाचे तुकडे उभे करून दोन्ही साईडनी तळून घ्यायचे. तव्यात घातलेले हे माशाचे तुकडे चांगले फ्राय झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय करली माशाचे तुकडे छान फ्राय झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व करली माशाचे तुकडे तळून घेऊया. आजच्या रेसिपीमधलं चमचमीत असं करली माशाचं सार छान तयार झालंय बघा. तसेच आज आपण करली मासा सुद्धा तळलेला आहे. कुरकुरीत असा करली मासा छान तळला गेलेला आहे. आज बनवलेली रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.